हो, ऐका ना.
काय ग?
आज मी चालले मी माझ्या माहेरी.
काय ग?
हो, लक्ष बन नाही का, आज माझ्या भावाकडे चालले मी.
हा, बरं झालं, जा मग.
तुम्हाला लय बरं वाटतं का मी चालले तर?
नाही नाही, तसं काही नाही.
ओ, मी पण चालली आज माझ्या माहेरी.
हा काय, चांगलं 7-8 दिवस राहा बरं का.
हा हा.
तुझ्या मम्मीला पण जायचं असेल ना माहेरी?
काय माहिती.
हा हा, मी पण चालले. तुम्ही आता हाताने जेवण करून खा.
हाताने जेवण करा आणि सवय लावा जरा.
आम्ही कशाला सवय लावायची?
करून खाणार नाही का? उपाशी राहता काय तुम्ही?
आम्ही बाहेर जाणार आहे हॉटेलवर जेवायला.
आम्ही माहेरी गेल्यास हॉटेल दिसत तुम्हाला, आम्ही घरी असल्यास नाही दिसत हॉटेल.
ओ, मी काय आता 4-5 दिवस काय येणार नाही.
हा हा, जा महिनाभर.
मी लगेच येईन माग.
नको नको, तू पण राहा महिनाभर माहेरी.
नको, मी लगेच येते माघारी.
कशाला येते, तिकडेच राहा 6 महिने. वरा या सगळ्या गेल्या ना, आपण मस्तपैकी पार्टी करू घरी.
हा बाबा हा.
हा हा, माझ्या पण मित्रांना बोलवतो मी घरी.
मी पण बोलतो सगळ्यांना. लय मजा करू आपण. Yes yes yes.
आला बाबा, बाबाला तर लय आनंद झालाय.
हे गेलो लय बरं वाटतंय आता मला.
होय का परी?
काय हो आजी?
आपण सगळे चाललो, यांना भाकरी कोण घाली?
अहो, त्यांना काय 2-3 दिवस स्वयंपाक करता येत नाही का?
नको ग परी, माझ्या भावाला बोलून घेते इथे.
बरं आजी, तुम्ही राहा मग घरी.
हा. हा.
येस येस, आता आपण लय मजा करू. Yes yes.
हो, ऐका ना.
<laughs> हा, बोल ना.
घरीच थांबते, माझ्या भावाला किती बोलून इथं.
<laughs>
आपण घरीच पार्टी करू. हा.